मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खंडोजी खोपडे यांनी केलेली स्वराज्याशी गद्दारी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला काय शिक्षा केली याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही मराठी दर्शन चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुण्यानजीक असलेल्या रायरीजवळ उतरवली नावाच्या गावचे खंडोजी खोपडे हे परंपरागत देशमुख होते. कारीच्या जेधे देशमुखांची व बांदल देशमुखांची वतने त्यांच्या वतनाला लागूनच होती व तिघांमध्येही कमालीचे आपापसात परंपरागत वैर होते. अफजल खान प्रसंगात खंडोजी खोपडे या व्यक्तीने शिवाजी महाराजांना फार क्रोधित केले होते. उतरावळीची देशमुखी असलेल्या खंडोजी खोपडेचा केदारजी हा भाऊ. या देशमुखीवरून दोन्ही भावंडात वाद झाले. या वादात राजांनी खंडोजीला देशमुखी मिळवून दिली होती. जेव्हा अफजल खान स्वराज्यावर चालून यायला निघाला तेव्हा त्याने स्वतः व अली आदिल शहाने या सर्व देशमुखांना दमदाटीने फरमाने धाडली होती. या फरमानानुसार त्या सर्वांनी शिवाजी राजांची व स्वराज्याची साथ सोडून अफजल खानाला सामील होऊन तो सांगेल त्याप्रमाणे काम करणे आवश्यक होते, नाहीतर त्या सर्वांचे घरदारासकट तळपाट उडवण्याची धमकी दिली होती. त्या फरमानात आमिषेही दाखवलेली होती. त्या आमिषाला बळी पडून खंडोजी खोपडे व मसूरचे सुलतानजी जगदाळे हे स्वराज्याचा झेंडा सोडून सरळ खानाला सामील झाले. महाराजांनी खंडोजीला देशमुखी मिळवून देऊन सुद्धा अफजल खान चालून आल्यावर दोन्ही भाऊ त्याला जाऊन मिळाले. पण कान्होजी व इतर देशमुखांनी स्वराज्याच्या व शिवबांच्या पायी आपले इमान वाहिले. पुढे सर्वांनीच अफजल खानाचा वध करून त्याच्या फौजेची दानादान उडवून पार परिस्थितीच पालटून टाकली. त्या वेळेच्या प्रतापगडच्या पायथ्याशी झालेल्या कत्तलीतून जावळीच्या मोऱ्यांचे भाऊबंद व खंडोजी खोपडे हे निसटले. केदारजी अफजल खानाला मिळाल्याचा फारसा राग राजांना आला नाही, पण ज्या खंडोजींची बाजू घेतली त्याने केलेला दगा बघून राजे खंडोजीवर फार संतप्त झाले. पुढे अफजल खान वधानंतर तो कुठेतरी लपून बसला. तो जावळीच्या जंगलात जाऊन लपून बसला. काही काळानंतर खंडोजीने राजांच्या विश्वासातील हैबतराव शिळीमकरांना राजांकडे बोलणी पाठवून गळ घातली. हैबतरावांनी कान्होजी जेधे यांना साकडे घातले. कान्होजींनी विषय काढताच राजे संतापले. म्हणाले, तो हरामखोर, त्यास वतनास ठिकाणा नव्हता, त्याची वतनावर स्थापना केली, निम्मे वतन सिका दिला. केदारजी खोपडे त्यामुळे आदिलशाहीत गेले. अशी असून देखील त्यांनी बेईमानी करून अफजल खानाकडे जाऊन लबाडी केली आणि हत्यार धरले. काही दिवसांनी सर्व पूर्ववत झाले होते. कान्होजी कसेबसे महाराजांपुढे गेले व बोलले की महाराज, खंडोजी खोपड्यास अभय द्यावे अशी विनंती केली. मग महाराज म्हणाले की नाईक, तुमच्या भिडेकरिता मान्य करतोय. त्यावर खुश होऊन नाईक खंडोजीस मुजऱ्याकरता गडावर घेऊन आले. खंडोजी महाराजांपुढे मुजऱ्यास आला. त्यावेळी अचानक महाराजांची दबलेली आग उफाळून आली. खंडोजी खोपडेला अटक करण्याचा हुकूम झाला. जेव्हा खंडोजी खोपडे यांना महाराजांनी गिरफ्तार केले तेव्हा महाराजांनी खंडोजी खोपडे याचा हात आणि पाय तोडण्याचा हुकूम दिला.
खंडोजीच्या विनवण्यांनी व महाराजांच्या हुकुमांनी गड हादरून गेला. पण शेवटी खंडोजीचा उजवा हात व डावा पाय तुटलाच. ही खबर गडाखाली कान्होजींना गेल्यावर ते रागेरागे गडावर आले व महाराजांपुढे गेले व म्हणाले की, रदबदली करून शास्ता केली, आमच्या रदबदलीची किंमत काय राहिली? त्यावर महाराज गोडीने कान्होजींना म्हणाले की, तुम्ही म्हणालात म्हणून खंडोजीस जीवे मारले नाही. तो ज्या पायाने चालत गनिमापाशी गेला तो पाय कापला. ज्या हाते स्वराज्याविरुद्ध तलवार धरली तो हात कापला. नाहीतर त्याची चौधडे चौमार्गी टाकावीत. स्वराज्याशी बेईमानी करण्यास अशीच कडक शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर लोकांना वाटेल की कोणी पण केव्हा पण उठू शकतो, शत्रूत सामील होऊ शकतो व माफीनामा लिहून परत स्वराज्यात सामील होऊ शकतो. अशाने आताशी नुकतेच आकार धरू लागलेल्या स्वराज्याशी शिस्त राहणार नाही. कान्होजींना हे मनापासून पटले. खंडोजीसारख्या नादान गद्दारासाठी आपली रदबदली वाया घालवू नये. स्वराज्यात शिस्त पाळली गेली पाहिजे.